आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी माडग्याळ अंकलगी म्हैसाळ बंदिस्त पाईपलाईनचे काम झाले अखेर सुरू तुकाराम बाबांसह सा, ग्रामस्थांनी साजरा केला आनंदोत्सव सा। जत तालुक्यातील मायथळहून तल माडग्याळ तलावात व त्यानंतर माडगेळहून वसपेठ गुड्डापूर अंकलगी तलावात म्हैसाळचे पाणी दाखल व्हावे यासाठी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा श्री संत बागडे बाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करण्यात आले या आंदोलनाला यश आले असून प्रत्यक्ष कामास सुरुवात करण्यात आली आहे सदरचे काम सुरू करण्यासाठी मशीन माडग्याळ येथे दाखल होतात सोमवारी दुपारी तुकाराम बाबा व ग्रामस्थांनी भेट देत प्रत्यक्षात कामाची सुरुवात झाली आहे का नाही याची पाहणी केली काम सुरू झाल्याचे पाहताच कामाच्या ठिकाणी मशीनचे पूजन करून फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला यावेळी अंकलगीचे माजी सरपंच मोहन गायकवाड सोर्डेचे सरपंच तानाजी पाटील श्रीसंत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख संजय धुमाळ डॉक्टर रवी किरण मैत्री महंते स्वामी सलीम अपराध बसवराज बिराजदास गगया स्वामी महेश भोसले चनापा आवटी नारायण कोरे संजय हदीमणी संतोष पाटील अनिल उदगिरी महेश सूर्यवंशी उमराणी बिरण्णा कोहळी कन्याकुमार हतर्डी प्रशांत भगरे सचिन कुकडे शिवलिंगप्पा तेली काशीराया रेबगोंड यांच्यासह बागडे बाबा मानव मित्र आणि पाणी संघर्ष समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते पूर्व भागात वंशाचे पाणी दाखल व्हावे यासाठी दोन हजार एकोणीसपासून तुकाराम बाबा यांनी पाणी परिषद मुंबई मंत्रालय पायी दिंडी मोर्चे उपोषण रास्ता रोको रक्तघ्या पण पाणी द्या आंदोलन केले सोमवारी माडगेळ येथे दाखल झालेले मैशालचे पाणी माडगेळहून वसपेठ गुड्डापूर अंकलगी तलावात सोडावे यासाठी आंदोलन केले याच मागणीसाठी सहा महिन्यांपूर्वी अंकलगी येथे आंदोलन केले होते बाबांच्या मागणीची दखल घेत या मार्गावरील काम सुरू करण्यात आले आहे तसेच लेखी आश्वासन दिल्यानंतरच आंदोलन मागे घेण्यात आले अधिकाऱ्यांनी राजसरको आंदोलनावेळी काम सुरू करत असल्याचे सांगितले होते आंदोलन होताच तुकाराम बाबासह आंदोलनकर्त्यांनी प्रत्यक्ष मशीन आली आहे का काम सुरू केले आहे का याची पाहणी केली जेथून काम सुरू होणार ते आहे तेथे जाऊन कामाची पाहणी करण्यात आली ह बाप तुकाराम बाबा महाराज यांच्या आंदोलनाला यश आले आहे माझं आतापर्यंत सातत्यपूर्वक आतापर्यंत सातत्यपूर्वक हे मैसाळ्या पाणी गावाला मैताळ पासून उड्डापूर तलाव एक माझी पहिली मागणी होती तुम्ही जर करत असाल तर लोकसभागातून करायला द्या उड्डापूरला लाखो भाविक त्या ठिकाणी येतात अशा पद्धतीची मागणी करते आणि ती मागणी दोन हजार एकोणीस पासून वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस सातत्यपूर्वक प्रत्येक सहा महिन्याला महिन्याला प्रत्येक महिन्या महिन्याला या ठिकाणी जाऊन शासकीय के पाठपुरावा केला आणि वीसहून अधिक आंदोलन केली आज त्या आंदोलनाला संघ या ठिकाणी पाणी द्या अशा भूमिका ठेवून होत नाही आम्ही जागा सोडणार नाही ही भूमिका त्याच वेळेस प्रशासकाच्या माध्यमातून या ठिकाणी आज आनंद उत्सव साजरा करत होतो की आज मोठ्या बोकलाने या ठिकाणी आलेले सर्वे झाले आणि आजपासून कामाची सुरुवात केली अशा पद्धतीचं पत्र देखील आज आम्हाला त्यांनी प्राप्त केलेलं आहे त्या पत्राच्या अनुषंगाने आज आम्ही आज आमच्या अंकली गावातील ग्रामस्थ संघ बाकी परिसरातील सर्वच मंडळी मी एकटाच नाही हे श्रेय या सर्व शेतकरी बांधवांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचं आणि खरोखर हे आज आम्हाला पहिल्यांदा पाण्याचं यश प्राप्त झालेलं आहे हे पाठपुरावा कारण ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने मागणी केली होती त्या पद्धतीची मागणी कुणी देखील तालुक्यातल्या मंडळींनी यावरती केलं हे ये पाणी येऊ शकत नाही असे अनेक पद्धतीचं म्हणणं होतं आज, सत्यात आज तला, तला, ते सत्यात उतरले आणि आज आमचा आनंद गंगनाथ मला आहे हे पाणी आमच्या वस्पे तलाव असेल गुडापूर तलाव असेल संघ तलाव अंकली तलाव यामध्ये पाणी खळखळणार कृष्णामाई अवतरणार त्याचा आनंद आम्हाला गंगनाथ मला झाला आहे आणि काय सांगावं आणि काय नाही आम्ही आज भारावून गेलोय धन्यवाद जे कामकाज बाबांच्या तुकाराम बाबांच्या पुण्यानं या गावाला अंकलकी गाव संघ अशा तरी जाणाऱ्या पाण्याला जे वाचा फडण्याचं काम हे दुर्मबाजींनी केलेलं आहे सर्व शेतकऱ्यांच्या सहकार्य नै सहकार्य उत्पत्तीला घेऊन त्यांच्या पुन्ह्याने केलेल्या कष्टाला आज यश आलेला आहे आणि शासनाकडून आज सुसज्ज असे कामाला सुरुवात झाली असून खोकल्याने दिलेलं असून काम सुरुवात केलेलं आहे आजपासून आणि बाबाजीच्या पुन्ह्याने हे सगळं काम झालेलं असल्यामुळं आम्ही सर्व शेतकरी या वतीनं बाबाजींचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आभार मानून या ठिकाणी थांबतो शकतो जो पाण्याचा लढा तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली जे संघमध्ये ते रस्ता रोको आंदोलन आणि अंकलगीमध्ये वेळेला रक्त द्या रक्त घ्या पण पाणी द्या हे आंदोलनाला कुठंतर आज यश आलेलं दिसते बाग बागडे बाबांच्या आशीर्वादाने आणि तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन अंकलगीमध्ये झालं होतं त्या आंदोलनाची दखल घेऊन बराम बाबांच्या नेतृत्वाखाली आज पाण्याचा जो टंक हे पण उभारलेत आणि त्यांनी लेखी आश्वासन दिल्यामुळं आजचं आंदोलन कॅन्सल झालं आणि आम्हाला खरं काही खोटं पाणी आ आले किंवा न आले हे बघण्यासाठी आम्ही इथं या फॉरेस्टमध्ये आम्ही थांबलो आहे आणि सध्या आम्ही त्या फोकलिंगच्या जवळपासच आहे आणि हे काम चालू झालं आहे असं आम्ही म्हणायला हरकत नाही आणि याचं पूर्ण जत तालुका माझी सैनिक संघटना या नात्यानं ना, आम्ही बाबांचे परमपूज्य शिष्य हे तुकारामबाबा यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि तो थांबतो जयित देवार आज व्यंकटेश या महाराजांच्या आशीर्वादाने जत तालुका हा बारपाई दुसकाळ भाग असलेला जवळजवळ स्वातंत्र्य पंच्याहत्तर वर्षे झाली तरी सुद्धा या दुष्काळ भागाला काही मिळालं नाही पण यासाठी सातत्यानं राजकारण करण्यापेक्षा कारमारानं सतत समाज समाजकार्य करून या पाण्यासाठी जवळजवळ दोन हजार पंधरापासून जो, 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 जो लीड लढा घेतला आहे त्या माध्यमातून आपल्याला हा कायदा तलाव लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा